एका बाजूला उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसवर कुरघोडी करत, दादागिरी करत सांगली आणि दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतलेत, तर दुसऱ्या बाजूला तेच ठाकरे हातकणंगलेमध्ये आमचा पाठिंबा घ्या म्हणून महिन्याभरापासून राजू शेट्टी यांच्या मागे लागलेत. त्यांना अक्षरशः पायघड्या घालतायत, पण शेट्टींनी अजूनही होकार दिलेला नाहीये. एखाद्या उमेदवाराला निवडणुकीत एका पक्षाचा किंवा व्यक्तीचा पाठिंबा मिळाला तरीही समाधान असतं. इथं तर तीन जण पाठिंबा घ्या म्हणून शेट्टींच्या दारात उभे आहेत, तरीही शेट्टी हे फटकून वागतायत. अनेकांना त्यांच्या या वागण्याचं कोडं मात्र उलगडत नाहीये. याच पार्श्वभूमीवर letsup मराठीने हे कोडे सोडवण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर शेट्टींच्या या फटकून वागण्याच्या भूमिकेमागे त्यांचा खरा राग ना राष्ट्रवादीवर आहे ना शिवसेनेवर. शेट्टींचा खरा राग आहे तो काँग्रेसवर आणि गत लोकसभा निवडणुकीत झालेल्या दगाफटक्यावर. त्यामुळेच ते कुणाचाही पाठिंबा नको या मानसिकतेमध्ये आलेत. दोन हजार एकोणीसचाच प्रयोग पुन्हा करण्याच्या आता ते तयारीला लागलेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेस विचारांचा आहे. काँग्रेसच्या बाळासाहेब माने यांनी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात पाच वेळेस संसद गाठली आहे. त्यानंतर काँग्रेसकडून कलप्पा आवाडे यांनी दोन वेळेस विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर निवेदिता माने दोन वेळेस खासदार झाल्या. दोन हजार नऊ मध्ये राजू शेट्टी यांनी मैदानात उडी घेतली आणि बाजीही मारली. त्यावेळी ते ना काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर होते ना भाजप शिवसेनेच्या, पण तरीही ते निवडून आले होते. इस्लामपूर आणि शिराळा हे सांगलीतील दोन विधानसभा मतदारसंघ वगळता त्यांना कोल्हापूरमधील शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ या चारही विधानसभा मतदारसंघातून चांगली आघाडी मिळाली होती. मराठा, जैन आणि लिंगायत या तीन समूहांचं हातकणंगले लोकसभा मतदारसंघात वर्चस्व आहे. जैन समाजाचं इथं सुमारे दीड लाख मतदान या मतदारसंघात आहे. स्वतः जैन असलेल्या शेट्टी यांनी या मतपेढीसह ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मतं सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळवत इथं आपलं बस्तान बसवले. प्रामाणिक प्रतिमा तयार केलेल्या शेट्टींना सामान्य ऊस उत्पादक शेतकरी वर्गातून चांगलं पाठबळ मिळालं. रस्त्यावरची आंदोलनं आणि सरकारसोबतची बंद दाराआडची चर्चा या दोन्हीतही ते तरबेज होते. त्याच आधारे अवघ्या दहा वर्षात त्यांनी जिल्हा परिषद सदस्य, आमदार आणि खासदार अशी मजल मारली होती. दोन हजार चौदा मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी शेट्टींना भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीत आणलं. त्यांना सर्व सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात त्यामुळे चांगली आघाडी सुद्धा मिळाली. त्यामुळे काँग्रेसच्या कलप्पा आवाडे यांना एक लाख सत्याहत्तर हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र शेट्टींनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संवेदनशील नसल्याचं म्हणत महायुतीपासून फारकत घेतली. त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाण्याचं पसंत केलं, पण याच निर्णयाने त्यांचा घात केला आणि धैर्यशील मानेंचा फायदा झाला. आता तो फायदा कसा झाला हे पाहण्यासाठी आपल्याला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पक्षीय रचना अगोदर समजून घ्यावी लागेल. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटना यापेक्षा राजू शेट्टी यांच्या नावाची ताकद ही जास्त आहे. कारण जिथं लोकसभेला राजू शेट्टींना चार ते पाच लाख मतं मिळतात, तिथंच विधानसभेला हातकणंगले आणि शिरोळ या दोन मतदारसंघांचं मिळून स्वाभिमानीला लाखभर सुद्धा मतं मिळत नाहीत.
महायुती आणि महाआघाडीमध्ये शाहूवाडी, हातकणंगले आणि शिरोळ या तीन मतदारसंघात शिवसेनेची ताकद आहे. या तिन्ही जागेंवर दोन हजार चौदा मध्ये आमदार सुद्धा निवडून आले होते. तर इचलकरंजी, शिराळ्यामध्ये भाजपची ताकद जास्त आहे. त्याचवेळी हातकणंगले, इचलकरंजी या मतदारसंघांमध्ये काँग्रेसची तर इस्लामपूर आणि शिराळा या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मोठी आहे. दोन हजार चौदा मध्ये शेट्टींना मोदी लाटेचा आणि भाजप शिवसेना युतीच्या ताकदीचा फायदा मिळाला. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजपच्या धैर्यशील मानेंना पराभूत करायचं तर शेट्टींना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मदत लागणार होती, पण शेट्टींना याच हातकणंगले आणि इचलकरंजीमध्ये आघाडी मिळाली नाही. तिथं त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या यंत्रणेवर अवलंबून राहावं लागण्याचा फटका बसला होता. हातकणंगलेमधून धैर्यशील मानेंना पंचेचाळीस हजारांचं तर इचलकरंजीमधून तब्बल पंच्याहत्तर हजारांचं लीड मिळालं होतं. हेच मताधिक्य त्यांच्या विजयात महत्त्वपूर्ण ठरलं. त्यामुळे काँग्रेसनं आपलं काम केलं नाही, मदत केली नाही असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला. शाहूवाडीमधून मानेंना चोवीस हजारांचं लीड मिळालं होतं. तिथं विनय कोरे यांच्याशी असलेल्या विळ्या भोपळ्याचं वैर शेट्टींना महागात पडलं होतं. शिरोळ, इस्लामपूर आणि शिराळा या मतदारसंघांमधून मात्र शेट्टींना अनुक्रमे सात हजार, एकोणीस हजार आणि एकवीस हजार असं लीड मिळालं होतं, पण त्यांना ते विजयासाठी उपयोगात आणता आलं नाही. इचलकरंजी आणि हातकणंगलेमधून मानेंना मिळालेलं लीड शेट्टींना शेवटपर्यंत तोडता आलं नाही. यंदा इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे हे काँग्रेससोबत नाहीयेत. तिथं काँग्रेस म्हणजे आवाडे आणि आवाडे म्हणजे काँग्रेस असं गणित होतं. तेच आवाडे आता भाजपच्या वळचणीला गेलेत. त्यामुळे एकदा काँग्रेसकडून तोंड पोळाल्यानंतर आता शेट्टी हे पुन्हा रिस्क घेण्याच्या मानसिकतेमध्ये दिसत नाहीयेत. कदाचित म्हणूनच शेट्टींनी दोन हजार नऊ मधील स्वबळाचा प्रयोग हा पुन्हा एकदा करण्याचं धोरण अवलंबल्याचं दिसून येतंय. तर मंडळी, आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.